विशेष बामण साहेब, शेतकऱ्यांचं आंदोलन, दिलीप राठीच्या नेतृत्वातलं आंदोलन खूप मोठं आंदोलन झालं. ते आंदोलन त्याची दखल घेऊन तुम्ही करावं साहेब आणि तुम्ही देणारे आहात मंत्री म्हणून तुमची एक ख्याती साहेब. नारायणराव, आपण सर्व मिळून अ, या शेतकऱ्यांना न्याय देऊया. अ, बाजार मूल्य बाजार मूल्य जे असेल त्या मूल्याप्रमाणे घ्या, वाटाघाटी किंवा बाजार मूल्य.
पण आता हे सांगा, मी स्वतः जालन्यामध्ये आलो, त्या जमीन जालन्याला लागू नये. तीन वर्षात रेडी रेकनर म्हणजे वाढ झाली नाही रेडी रेकनरमध्ये किंवा कुठली रॉयल्टी झाली नाही त्या भागामध्ये, तर तुम्ही आता ते शेतकरी आता तुमच्या रेडी रेकनर तुम्हाला देऊ शकणार नाही. तुम्ही काही केलं तर जमीन मिळणार नाही. किंवा बाजारभावाचा थोडा सेन्स घेऊन किंवा कुठला तरी लिगल आधार घेऊन अं, जर लँड ऍक्विजिशनचा अवॉर्ड झाला असेल अवॉर्ड झाला असेल तर सानुग्रह अनुदानाचा मागणी करा किंवा काहीतरी लॉजिक लावा ना. काही लॉजिक नाहीये, त्यामुळे शेतकरी उपोषण करताय.
साहेब साहेब, काही झाले झालं तरी लोक जमीन देणार नाहीत आणि हा मार्ग होणार नाही. तर माझी तुम्हाला हंबल रिक्वेस्ट आहे की शे- शहराच्या लगत झालर क्षेत्रामधली जमीन आहे.
जालनाला लागून जेवढे शेती आहे संपूर्ण याला सर, ज्याची रजिस्ट्री ज्या ज्याची आहे त्याप्रमाणे सर्वांना पण पैसे द्या.